महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महान विभूतींना त्रिवार अभिवादन. बंधूंनो, आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला प्रथमतः बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल या माता रमाबाई महिला मंडळांचं खूप खूप मी आभार मानतो. बंधूंनो, मी कार्यक्रम भरपूर करतो आणि बोलण्याची देखील मला सवय आहे. या ठिकाणी आमचे धम्मबंधू दादाराव जाधव हे आमचं कामगार नाका आहे विक्रोळी या, या ठिकाणी, त्या ठिकाणी एकटे कार्यक्रम करतात. बंधूंनो, आज या ठिकाणी एक आदर्श सर्वांनी एक संकल्प करायचा आहे. या कार्यक्रमाला आज हा जो कार्यक्रम राबवला तो महिला मंडळाने राबवला, सर्वांना एक आदर्श असं म्हणजे हा त्यांच्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठी आदर्श असं ठरलेलं एक उदाहरण आहे या ठिकाणी. तसंच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो अशी सदिच्छा व्यक्त करतो. एक पाच मिनिटं अजून घेतो. या महिला मंडळाने या ठिकाणी कार्यक्रम राबवला. बंधूंनो, सर्वजण फार उत्साही आहात आणि प्रत्येक जण कर्तव्य दक्ष आहात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक पाच मिनिटं एक छोटंसं गीत सादर करत आहे. सर्वांनी शांत शांततेने सहकार्य करावं. बंधूंनो, गीताची प्रस्तावना अशी आहे. एक भगिनी आपलं लग्न होऊन आपल्या घरी आपला संसार करत असताना आपल्या आई वडिलांची आठवण होते आणि ती भगिनी आपल्या माहेरची खुशाली एका पाखराद्वारे कशी घेते सदर गीतात सादर करीत आहे. माझा आवाज फारसा चांगला नाही, तरी पण मी दहावीला असताना सारेगमपमध्ये फॉर्म भरलेला होता, पण परीक्षा असल्यामुळे ज्या एक्झाम असल्यामुळे एस एस सीची एक्झाम असल्यामुळे मी त्या कार्यक्रमाला गेलो नाही. जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा, सांग आईच्या कानी हळू जरा, सांग आईच्या कानी हळू जरा, एकदा येऊन भेट या लेकरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा. माझा भाऊ विसरला का काही, भाऊ बीजेला आला का नाही, माझा भाऊ विसरला का काही, भाऊ बीजेला आला का नाही, हाती आरती घेऊन, हाती आरती घेऊन भावाला ओवाळीन, हाती आरती घेऊन भावाला ओवाळीन, वाहिल्या दोन्ही अश्रूंच्या सागरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा. सांग श्रीमंत वहिनीला एवढे, तूच गरिबीला असतेस कागडे. सांग श्रीमंत वहिनीला एवढे, तूच गरिबीला असतेस कागडे. गरीब माझा पती, गरीब माझा पती, हीच माझी संपत्ती. गरीब माझा पती, हीच माझी संपत्ती. काय करायच्या सोन्याच्या मोहरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा. माझ्या आई बापाचे हाल झाले, राज्य वहिनीच्या हातात गेले. माझ्या आई बापाचे हाल झाले, राज्य वहिनीच्या हातात गेले. हाती नाही सत्ता, हाती नाही सत्ता, कसं होईल आता. हाती नाही सत्ता, कसं होईल आता. मुलगा सुनी ते झाले बेआसरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा. माझ्या आई बापाचे हाल जाण रे, त्यांना पंखावर बसवून आण रे. माझ्या आई बापाचे हाल जाण रे, त्यांना पंखावर बसवून आण रे. आदर त्यांचा करीन, आदर त्यांचा करीन, मायेने गोंजारीन. आदर त्यांचा करीन, मायेने गोंजारीन. वाहिल्या दोन्ही अश्रूंच्या सागरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा. सांग आईच्या कानी हळू जरा, सांग आईच्या कानी हळू जरा, एकदा येऊन भेट या लेकरा. जा रे जा रे जा माहेरी पाखरा, जा रे जा रे जा माहेरी पाखरा. त्यामुळे जे धम्माचे संस्कार आहेत ते लहानपणापासून आपल्या मुलांवरती आपण केले पाहिजेत. हीच एक या कार्यक्रमाच्या दिनी आपल्या सर्वांना विनंती करतो. सर्वांनी माझं गाणं आणि मी मा-, जे काही विचार मांडले त्याबद्दल ते तुम्ही सर्वांनी शांततेने ऐकून घेतलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं मंगल हो, कल्याण हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.